शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. आपल्याकडे अकोटची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 8355 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे दुसरी पावती आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे या वर्षीचा सर्वोच्च भाव म्हणजे 8405 रुपयांचा या वर्षीचा सर्वोच्च भाव आज अकोटमध्ये कापसाला मिळालेला आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती देऊळगाव राजा. आपल्याकडे पहिली पावती आहे. त्यामध्ये 8100 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव देऊळगाव राजा येथे मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे 1200 क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव होता 8100 रुपये. कमीत कमी कापूस भाव होता 7850 रुपये. सरासरी कापूस भाव होता 8000 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंदी सेलू. जास्तीत जास्त कापूस भाव होता 8200 रुपये. कमीत कमी कापूस भाव होता 8110 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता सेलू येथे 8150 रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी जिल्ह्यातील सेलू. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 8165 रुपये. सरासरी कापूस भाव होता 8080 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी कापूस भाव होता आज सेलू येथे 7600 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर. धन्यवाद. जय जवान, जय किसान.